हॅलो, नमस्ते. Radha's Rasoi Gharमध्ये परत एकदा तुमचं खूप खूप स्वागत. आपण आज जो पदार्थ करणार आहोत तो कच्च्या केळीपासून करणार आहोत. कच्च्या केळीचे तुम्ही अनेक प्रकार पाहिले असतील. केळीची भाजी म्हणूया, केळीची वेफर्स म्हणूया. आज आपण करणार आहोत पराठा. अतिशय चांगला लागणारा हा पदार्थ आहे. चला तर आता टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. आता ही जी दोन केळी आहेत ती आपण वाफवून घेणार आहोत साधारण दहा मिनिट. तर मी स्टीमरमध्ये ठेवतीये. त्याचबरोबरीने एक बटाटा घ्यायचा आहे आणि तो आपण उकडून घेऊया वेगळ्या कुकरमध्ये. आता साधारण याला तीन शिट्ट्या लागतील, एकच बटाटा आहे. हे पहा, छान वाफली गेलेली आहेत. आता मी ती गार करून घेणार आहे. पूर्ण गार होऊ द्यायचेत आणि आपण पुढच्या मग रेसिपीला सुरुवात करूया. एकदम छान लागणारा हा पराठा आहे. आता हे गार झालेलं आहे. आता आपण याची केळीची सालं काढून घेऊयात. हे पहा, लगेच निघतात, फार वेळ लागत नाही. आता केळी झालेली, बटाटा पण सोलून झालेला आहे. आता आपण पुढची प्रोसिजर करूया. आता आपली केळी शिजलेली आहेतच, पण एकजीव होण्यासाठी मी किसून घेणार आहे. जर थोडासा कच्चेपणा राहिला असेल तो पण किसण्यामध्ये निघून जातो. त्यानंतर बटाटा खिसून घेऊया. त्याच्या मागचं एकच कारण आहे की आपण जे पराठे करणार आहे ते फुटले नाही गेले पाहिजे, त्यामुळे आपण किसून घेण्यातच जास्त बरं पडतं. पराठ्यामध्ये टाकण्यासाठी आता आपण एक चटणी करून घेऊया. सुरुवातीला लसूण घेऊया सात आठ पाकळ्या. त्यानंतर मिरची घ्यायची आहे. कितपत तिखट आवडतं त्याप्रमाणे घ्या. मी तीन मिरची घेतलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर घ्यायची आहे आणि आलं टाकायचं आहे. आलं टाकूया. हे मिक्सरमध्ये फिरवताना अजिबात पाणी नाही टाकलं पाहिजे, कारण जर आपण पाणी टाकून जर फिरवलं तर पराठे होणार नाहीत, ती चटणी होऊन जाईल. आपल्याला हे पराठ्यामध्ये टाकण्यासाठी कोरडंच फिरवायचं आहे. छान बारीक झालेलं आहे. आता मी त्या सारणामध्ये टाकते. लक्षात ठेवा, बरेचदा आलं राहतं तसंच, त्यामुळे आलं सुरुवातीला बारीक करूनच टाका.
आता आपण कांदा चिरून टाकणार आहोत. शक्य होईल तेवढा बारीक चिरायचा आहे, म्हणजे आपला पराठा फुटणार नाही. प्रयत्न करा जेवढा होईल तेवढा बारीक करण्याचा, पण कांदा टाकल्याने एक प्रकारचा क्रंचीनेस येतो त्यामध्ये. आता आपण हा कांदा चिरलेला टाकूया. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. नंतर तुम्ही चव घेऊन बघा, अंदाजे मी टाकलेला आहे साधारण अर्धा चमचा. आता आपण धने जिरे पूड टाकायची, हळद, हिरवी मिरची टाकली आहे म्हणून मी आता लाल तिखट घालत नाहीये, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घाला. आता थोडंसं लिंबू पिळायचं आहे आपण. आता हे छान सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे छान एकजीव झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कणिक टाकायची आहे वरून, जेवढे लागेल तेवढीच कणिक बघ बघायची आहे. थोडं थोडं करून कणिक टाकून ह्याला असंच घट्ट मळून घ्यायचं आहे. मळत असतानाच थोडंसं तेल घ्यायचं आहे, अर्धा चमचा साधारण. आतमधून कच्चेपणा राहिला नाही पाहिजे यासाठी. आता छान आपली पराठ्याची कणिक भिजून झालेली आहे. आता आपण पराठे करायला सुरुवात करूया. कारण एवढा मी गोळा घेतलेला आहे. अलगद हाताने पराठा लाटायचा आहे. पहिल्यांदा कडा बारीक करून घ्यायचे. जेव्हा तुम्ही हा प्लॅन करणार आहात पराठे करण्याचा, तर ही कणिक जास्त वेळ तशीच ठेवायची नाही, कारण याच्यामध्ये कच्चा कच्चा कांदा आहे, परत बटाटा आणि हे सगळं आहे, याला पाणी सुटतं आणि तुमचे पराठे नीट होणार नाहीत. त्यामुळे जेव्हा तुम्ही भिजत घ्या, घ्या, भिजवाल तेव्हा दहा मिनिटांनी सगळे पराठे करून टाका, नाहीतर ते पराठे छान होणार नाहीत नंतर तुमचे. आता एका बाजूने तेल लावूया आपण, दुसऱ्या बाजूने तेल लावून घेऊया, म्हणजे आपला पराठा खरपूस मस्त भाजला जाईल. मस्त पराठा झालेला आहे पहा, खरपूस आणि छान, किती छान दिसतोय. काढून घेते मी.
हे पहा, गरमागरम कच्च्या केळीचे पराठे तयार आहेत. मस्त लागतात, नक्की करून पहा ही रेसिपी, तुम्हाला खरंच खूप आवडेल. सोपी अशी आपण पराठ्याची रेसिपी पाहिली, करायला किती सोपी आहे. माझा अट्टहासच असतो की कमी वेळामध्ये टेस्टी रेसिपी तुम्हाला दाखव दाखवाव्यात आणि तुमचा वेळ वाचवावा आणि हेल्दी कशा तुम्हाला देता येईल हे मी प्रयत्न करत असते. त्यासाठी पाहत रहा राधा रसोई घर हे माझं यूट्यूब चॅनल. आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी हे माझं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर कंटाळा न करता सबस्क्राईब करा आणि